नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO अकॅडमीची या स्कॉलरशिप सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काहीतरी स्पेशल सांगणार आहोत. तर जर तुम्ही इतिहास 7वीमध्ये असेल, किती तर इतिहास 7वीमध्ये असेल, तर ही व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपली जी गव्हर्नमेंट आहे ती दरवर्षी काहीतरी स्कॉलरशिप आणतात, म्हणजे नवोदय झाला किंवा शिष्यवृत्ती परीक्षा, आपली जी पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती झाला किंवा उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती झाला, हे सगळे स्कॉलरशिप आणतात, बरोबर. पण यावर्षी आपली जी OO academy आहेत, कोणती तर OO academy आहेत, यांनी एक नवीन स्कॉलरशिप आणलेली आहेत स्पेशली वर्ग 7वीसाठी. किती तर वर्ग 7वीसाठी. तर मित्रांनो, ही स्कॉलरशिप कोणती आहे? ही स्कॉलरशिप आहे आपली महाराष्ट्र स्कॉलरशिप परीक्षा, महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा 2024. तर मित्रांनो, आपली ही जी MST परीक्षा आहे, म्हणजे महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा स्कॉलरशिप जी आहे ती कधी होणार आहे किंवा कोणते कोणते विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकतात, ही सगळं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. तर मित्रांनो, आपली जी महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा 2 आहेत ही कधी होणार? तर ही 7 जानेवारी 2024 ला होणार आहे. कधी तर 7 जानेवारी 2024 ला. आपली ही परीक्षा 2 राऊंडमध्ये होणार आहे. किती तर 2 राऊंडमध्ये. आपल्याला माहिती आहे की आपली जिथे स्कॉलरशिप असतात ते राऊंड वाईज असतात, बरोबर का नाही? जे पहिलं राऊंड क्वालिफाय होणार ते राऊंड 2 साठी, बरोबर. तर आपली ही असं सेम राऊंड 2 राऊंड आहेत, राऊंड 1 आणि राऊंड 2. राऊंड 1 जी आहे आपली ती ऑनलाईन होणार आहे. कशी तर राऊंड 1 आपली ही ऑनलाईन होणार आहे. तर मित्रांनो, आपली ही जी परीक्षा आहे ती वर्ग 5वी ते वर्ग 10वी पर्यंत आहेत, बरोबर. ती जर वर्ग 5वी ते वर्ग 10वी पर्यंत आहेत, या वर्गामध्ये आपण ग्रुप डिवाइड केलेला आहे. काय तर ग्रुप डिवाइड केलेला आहे. जे विद्यार्थी वर्ग 5वी ते वर्ग 7वी पर्यंत आहेत त्यांच्यासाठी ग्रुप ए आहेत आणि जे विद्यार्थी वर्ग 8वी ते वर्ग 10वी पर्यंत आहेत त्यांच्यासाठी ग्रुप बी आहेत, म्हणजे गट अ आणि गट ब, बरोबर. तर आपली जी गट अ आहेत ही परीक्षा वर्ग 5वी ते 7वी पर्यंत, म्हणजे ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, बरोबर. तर जे विद्यार्थी गट अ मध्ये आहेत त्यांची वर्ग पात्रता आहे 5वी ते 7वी, बरोबर. त्यांची परीक्षा 7 जानेवारी 2024 ला होणार आहे. कधी तर 7 जानेवारी 2024 ला सकाळी 10 ते 11:30. किती तर सकाळी 10 ते 11:30 त्यांची ही परीक्षा होणार आहे. तर आपली जी गट ब आहे म्हणजे ग्रुप बी आहेत, जे विद्यार्थी वर्ग 8वी ते वर्ग 10वी पर्यंत आहेत त्यांच्यासाठी ही ग्रुप बी आहेत. त्यांची ही एक्झाम 7 जानेवारी 2024 ला होणार आहे आणि सकाळी 10 ते 11:30, म्हणजे डेट आणि टायमिंग सेम आहेत, फक्त ग्रुप डिवाइड आहेत, बरोबर. विद्यार्थ्यांनो, ही तर झाली आपली राऊंड 1, बरोबर. आता राऊंड 2 मध्ये आपली जी विद्यार्थी आहेत आणि आपला जे पेपर आहे ते ऑफलाईन होणार आहे. म्हणजे राऊंड 2 मध्ये आपली जी पेपर होणार आहे, म्हणजे जे विद्यार्थ्यांनी राऊंड 1 क्लिअर केलेला आहेत, राऊंड 2 क्वालिफाय केलेला आहेत, हेच विद्यार्थी ही राऊंड 2 परीक्षा देऊ शकतात. तर ही परीक्षा आपली जी होणार आहे तेही आपल्या दोन ग्रुपमध्ये होणार आहे, गट अ आणि गट ब. तर आपली जी गट अ ची पात्रता आपल्याला माहिती आहे 5वी ते 7वी आणि गट ब ची पात्रता 8वी ते 10वी, बरोबर. तर जर आपली राऊंड 2 परीक्षा आहे ती कधी होणार, तर ती 28 जानेवारी 2024 ला होणार आहे आणि सेम गट ब च्याही 28 जानेवारी 2024 ला सकाळी 10 ते 11:30, सकाळी 10 ते 11:30 ला होणार आहेत. तर विद्यार्थी, ही जी राऊंड 2 आहेत, राऊंड 2 आपली ही ऑफलाईन होणार आहे. तर ऑफलाईन मध्ये पुण्यामध्ये होणार आहे आपली ही राऊंड 2. तर आपल्याला माहिती आहे 28 जानेवारीला होणार आहे. तर तुम्हाला एक गुड न्यूज देते, आपली जी राऊंड 2 होणार आहे त्या राऊंड 2 मध्ये एकूण 800 विद्यार्थी राऊंड 2 साठी क्वालिफाय होणार आहे. बघा 800 विद्यार्थी म्हणजे बघा 800 विद्यार्थी राऊंड 2 साठी क्वालिफाय होणार आहे. तुम्हीही ते विद्यार्थी होऊ शकतात राऊंड 2 साठी आणि तुम्हीही ते स्कॉलरशिप घेऊन शकतात. तर विद्यार्थ्यांनो, आपल्याला माहिती आहे आपली पात्रता आणि टायमिंग वगैरे आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन मोडवर होणार आहे. तर ही तर झाली आपली ही माहिती, बरोबर, ही झाली आपली माहिती. पण आपली ही जी स्कॉलरशिप परीक्षा होत आहे त्याबद्दल आपल्याला फायदे तर माहिती पाहिजे, बरोबर. आपण ही स्कॉलरशिप टेस्ट देत तर आहोत, पण त्याचे फायदे काय आहेत किंवा आपल्याला किती स्कॉलरशिप भेटणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगते, आपली जी स्कॉलरशिप होती म्हणजे महाराष्ट्र स्कॉलरशिप टेस्ट परीक्षा जी होती ती एकूण 24 लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट आहे. किती तर 24 लाख रुपयांची भव्य स्कॉलरशिप टेस्ट आहेत ही आपली. तर या 24 लाख रुपयांची जी भव्य स्कॉलरशिप टेस्ट ठेवली आहेत यामध्ये बक्षिसे आपण असं 3 करून ठेवलेले आहेत, म्हणजे फर्स्ट प्राइज, सेकंड प्राइज आणि थर्ड प्राइज. तर तुम्ही विचार करा, तुम्हाला फर्स्ट प्राइजला यायचं आहे का सेकंड प्राइजला यायचं आहे का थर्ड प्राइजला यायचं आहे, बरोबर. तर विद्यार्थ्यांनो, आपली जी फर्स्ट प्राइज आहेत ती 3000 साठी आहेत. किती तर 3000 साठी, म्हणजे 3000 प्रति महिने. किती? 3000 प्रति महिने तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होईल. किती महिन्यासाठी? तर ती 24 महिन्यासाठी. किती? 24 महिन्यासाठी. विचार करा, 24 महिन्यासाठी दर महिना म्हणजे 24 महिना तुमच्या अकाउंटमध्ये 3000 रुपये जमा होईल. म्हणजे एकूण करून आपली 72,000 रुपयांची ही फर्स्ट प्राइजसाठी स्कॉलरशिप आहे. किती तर 72,000 रुपयांची आपली ही स्कॉलरशिप टेस्ट आहे. तर ही 72,000 जर आपण या 72,000 रुपये आपली जी स्कॉलरशिप आहे ती प्रतिवर्गामध्ये एक एक विद्यार्थ्यांना फर्स्ट प्राइज भेटणार आहे. म्हणजे जर तुम्ही 7वीत असेल तर तुमच्या विद्यार्थी तुमच्या क्लासमध्ये अशी एक विद्यार्थी कोणती आहेत तर त्या विद्यार्थ्यांना फर्स्ट प्राइज भेटणार आहे. असं करून आपल्याला 6 वर्ग आहेत तर 6 विद्यार्थ्यांना ही 72,000ची स्कॉलरशिप रक्कम भेटणार आहे. Same as it is second prize आहे, पण सेकंड प्राइजमध्ये आपल्याला एकूण 1000 रुपया प्रति महिना भेटणार आहे. किती? तर 1000 रुपये प्रति महिना भेटणार आहेत. तर ही जी आपली सेकंड प्राईज आहे ती किती वर्ष दिवसासाठी आहे? तर सॉरी, किती महिन्यासाठी आहे? तर सेम 24 महिन्यासाठी आहे, म्हणजे एकूण 2 वर्षासाठी ही सेकंड प्राईज ही आहे. तर यामध्ये तुमच्या दर महिन्यामध्ये जर 1000 गेला तर 24 महिन्यात तुमची 24,000 ही स्कॉलरशिप आहेत. तर ही जी स्कॉलरशिप आहे ती प्रतिवर्गामध्ये 3 विजेत्यांना देणार आहेत. तर आपली जी सेकंड राऊंड आहे ती प्रतिवर्गामध्ये 3 विद्यार्थ्यांना देण्यात येईल. असं करून आपल्याला एकूण विजेता 18 होईल, बरोबर. आता जी आपली थर्ड प्राईज आहेत ती आपली किती तर आहेत? तर आपली ते थर्ड प्राईज आहे ते 500 रुपीजची आहे, बरोबर. 500 रुपयांची ही प्रति महिने आहेत. किती महिन्यासाठी? तर एकूण 24 महिन्यासाठी, बरोबर. तर ही जर 24 महिन्यासाठी आहेत तर आपल्याला एकूण 2 वर्षासाठी 500 रुपये प्रति महिन्यात आपली बँक अकाउंटमध्ये जमा होईल, बरोबर. आपले जे विद्यार्थी असेल आपला 7वीमध्ये एकूण 21 विद्यार्थ्यांना ही थर्ड प्राईज भेटणार आहे. म्हणजे असं करून आपल्याला 6 वर्ग आहेत. जर आपण 6 वर्गामध्ये 21 विद्यार्थ्यांना 21 21 विद्यार्थ्यांना आपण ही स्कॉलरशिप दिले थर्ड प्राईज, तर एकूण आपल्याला 126 विद्यार्थी होईल. किती? तर 126 विद्यार्थी. आणि तुमची जी ही स्कॉलरशिप 24 महिन्याची असेल तर ती 12,000ची स्कॉलरशिप आहे थर्ड प्राईजसाठी, बरोबर. तर मित्रांनो, ही आपली स्कॉलरशिपचे फायदे झाले. बघा किती किती मोठे फायदे आहेत, आहेत का नाही? तुम्ही विचार करा, तुम्हाला फर्स्ट प्राईज यायचं आहे, सेकंड प्राईज का थर्ड प्राईज, बरोबर. तर आपली सूचना अशी आहे की प्रत्येक वर्गातील एक विद्यार्थी 3000 रुपये प्रति महिना एकूण 24 महिना स्कॉलरशिप मिळेल. आपली दुसरी सूचना जी आहे, प्रत्येक वर्गातील 3 विद्यार्थी 1000 रुपयांची प्रति महिना एकूण 24 स्कॉलरशिप मिळेल, सॉरी 24 महिने स्कॉलरशिप मिळेल. आणि तिसरी सूचना जी आहे, प्रत्येक वर्गातील 21 विद्यार्थ्यांना 500 रुपयांची 500 रुपये प्रति महिना 24 महिने स्कॉलरशिप मिळेल. ही होती आमची स्कॉलरशिपची फायदे. तर मित्रांनो, इथे आपल्याला टेस्ट सोडवण्यासाठी खाली लिंकवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही पहिले रजिस्ट्रेशन करा. आमची यूट्यूबमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये रजिस्ट्रेशन लिंक आहे, तुम्ही तिथे जाऊन रजिस्ट्रेशन करा आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्ही ह्या वेबसाईटवर जाऊन ही टेस्ट सोडवू शकतात. म्हणजे ही टेस्ट सोडवण्यासाठी खालील लिंक आणि क्लिक करा, बरोबर. तर मित्रांनो, आपली ही जी OO academy आहे ही आपली OO academy address आहे OO academy, Tilak road, in front of Hira photo digital lab, Sadashiv Peth, Pune, महाराष्ट्रामध्ये आपली ही OO academy आहे. तर ही आमची व्हॉट्सअप आणि कॉलिंग नंबर आहेत. तुम्ही आम्हाला जास्त माहितीसाठी, जास्त डिटेलसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपही करू शकतात आणि कॉलिंगही करू शकतात. तर मित्रांनो, ही झाली आपली वर्ग 7वीसाठी जी स्कॉलरशिप भव्य आहे, म्हणजे जी भव्य स्कॉलरशिप ठेवली आहे त्याची पूर्ण माहिती. तर विद्यार्थ्यांनो, या स्कॉलरशिपबद्दल अजून माहिती पाहिजे तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन या स्कॉलरशिपची डेली टू डेली अपडेट घेऊ शकतात. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you. आणि तुमचे कोणते विद्यार्थी असेल तर त्यांनाही तुम्ही सांगू शकता, सॉरी, तुमची फ्रेंड्स असेल किंवा क्लासमेट्स असेल त्यांनाही तुम्ही सांगू शकतात. तोपर्यंत thank you, bye.